आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Janalakshmi cooperative operative bank limited Nashik schedule बँकेची पन्नासावी सर्वसाधारण सभा संपन्न. पन्नास वर्षांपूर्वी गोरगरीब सामान्य जनतेला बँकिंग क्षेत्रातील कर्ज सुविधांसह इतर आर्थिक बाबींचा लाभ होण्यासाठी जनलक्ष्मी cooperative operative bank limited Nashik schedule बँकेचे स्थापना संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार स्वर्गीय माधवराव बळवंत पाटील यांनी केली आणि बँकेच्या घोडदौडीसाठी बँकेचे उपाध्यक्ष तथा लोकनेते स्वर्गीय उत्तमराव एरिया कांबळे यांच्या सहकार्यानं रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांचं पालन करून बँकेचे आज विकासाची घोडदौड सुरू आहे. समृद्धी गडकरी चौक, जुना आग्रा रोड, नाशिक येथे बँकेचे केंद्र कार्यालय असून बँकेची पन्नासावी सर्वसाधारण सभा ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या उपस्थितीत परशुराम सायखेडकर नाट्यगृह, शालिमार, नाशिक येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष भालचंद्र माधवराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सभेला सुरुवात करण्यात आली. बँकेने आजपर्यंत जुन्या नवीन खातेदार, सभासद, ग्राहकांच्या हितांचे निर्णय घेऊन वेळोवेळी वार्षिक सर्वसाधारण सभेपुढे विषय मांडण्यात आले. आजपर्यंत बँकेची सभासद संख्या छत्तीस हजार सहाशे सव्वीस इतकी असून बँकेचे पंचवीस कोटी अधिकृत भाग भांडवलासह तसेच भाग भांडवल रुपये दहा कोटी एकावन्न लाख एकोणावीस हजार इतके आहे. पन्नासाव्या होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एकोणपन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्तांत वाचून कायम करणे, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल ताळेबंद नफा तोटा पत्रक वाचून मंजूर करणे यासह जुन्या आणि नवीन खातेदारांसह ठेवीदार, सभासद, ग्राहक आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या लाभांच्या हितांचे निर्णय घेण्यात आले. यावेळी बँकेच्या वतीनं पन्नास वर्षांपासूनचे ज्येष्ठ संचालक संजय जे जानी यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच नाशिक शहर भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सुनील केदार आणि बँकेचे सभासद ॲडव्होकेट पांडुरंग तिदमे यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष समीर उत्तमराव कांबळे यांच्यासह इतर ज्येष्ठ संचालकांमध्ये उत्तमराव रोगले, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ श्रीकांत आर रहाळकर, रवींद्र अमृतकर, सतीश वाय सोनवणे, शरद एस गांगुर्डे, संजय एम पाटील यांच्यासह दोन हजार बावीस ते सत्तावीसचे संचालक मंडळ, व्यवस्थापन मंडळ, बँकेच्या पन्नास वर्षांपासून असलेले सभासद, ग्राहक, हितचिंतक, आश्रयदाते आणि इतर अनेक ज्ञात अज्ञात शुभचिंतक जनलक्ष्मी cooperative operative bank limited Nashik schedule बँकेच्या पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित होते. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
अपेक्षित असलेलं आपल्या बँकेत असलेल्या ठेवी, आपण दिलेले कर्ज, आपल्याकडे असलेली मालमत्ता आणि आपल्याकडे असलेला राखीव निधी, या ठराविक गोष्टीमध्ये सभासदांना इंटरेस्ट असतो. तर मी सभासदांना सांगतो, आपल्या छत्तीस हजार सभासदांना आज सर्व उपस्थित राहू शकत नाही, परंतु त्यांना या सभेच्या निमित्ताने सांगू इच्छितो, आपल्या बँकेचा वसूल भागभांडवल दहा कोटी आहे आणि जे दहा कोटी सभासदांचे दहा कोटी एक्कावन्न लाख रुपये आहेत, त्याच्यासमोर आपला राखीव निधी म्हणजे रिझर्व्ह फंड हा एकशे तेरा कोटी एकोणतीस लाख रुपये आहे. म्हणजे पन्नास वर्षात सभासदांनी सर्व आणि संचालक मंडळांनी सर्वांच्या सहकार्याने या बँकेने एकशे तेरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये कमवून ठेवलेले आहेत. त्यापैकी आपण कर्ज त्र्याण्णव कोटी वाटलेले आहे आणि गुंतवणूक आपली एकशे सात कोटी, म्हणजे एकशे सात कोटी आपण गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये टाकून ठेवले. म्हणजे आपल्याकडे एवढा एक्सेस फंड आहे की पन्नास वर्षात आपण काय कमवलं याचाच लेखाजोखा मी फक्त सांगणार आहे की एकशे तेरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे रिझर्व्ह फंड आहेत दहा कोटी समोर. आता मी थोडक्यात मी फक्त आपला चालू वर्षीचा नफा आणि आपले असलेल्या बिल्डिंग्स वगैरे त्याचं एक थोडक्यात सांगतो. चालू वर्षी बँकेला एक्कावन्न लाख चौसष्ट हजार हा नफा झालेला आहे. बँकेने बँ-, बँकेची गुंतवणूक तुम्हाला सांगितलेली. आपण गेल्या अनेक वर्षापासनं आपल्याकडे एवढे फंड्स असल्यामुळे आपण कोणाकडेही कोणाकडनंही एक रुपया कुठल्या बँकेकडनं, रिझर्व्ह बँकेकडनं, M S C bank, N D C कुठलाही एक रुपयाचा कर्ज घेतलेला नाही आहे, तो सर्व निरंक आहे.
संचालक बंधू आणि उपस्थित सर्व सन्माननीय सभासद बंधूंनो, आज आपल्या बँकेची पन्नासावी सभा आहे. आप्पांचं आणि उत्तमरावचं स्मरण आपण नेहमी आता ते गेल्यानंतर करत असतो, पण आज आपल्याला पन्नास वर्षापूर्वी ज्या ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांनी ही बँक उभी करण्यासाठी मदत केली त्या सर्वांचं स्मरण करायचं आहे. आणि ह्या आमच्या नवीन युवा पिढीला पन्नास वर्षापूर्वी आजची जी सभा आहे त्याचा संदर्भ हे बँकेच्या संस्थापनाशी आहे. बँकेची स्थापना कशी झाली याचा थोडासा इतिहास सांगावा असं मला भाऊंनी सांगितलं.
कारण पहिल्या दिवसापासून मी त्याचा साक्षीदार आहे. त्यावेळचे जे सक्रिय सहभागी होते त्याच्यातले त्याच्यापैकी बहुतांशी दिवंगत झालेले आहेत. आज त्यापैकी फक्त दोघंच आम्ही हयात आहोत, एक रामरतनजी करवा आणि एक मी. त्यानंतर अनेक सहकारी त्याच्यात सामील झाले, पण सुरुवातीला ज्या गोष्टी सुरू झाल्या त्याची पंच्याहत्तर या दिवशी पहिली सभा आपली खरेदी विक्री संघ इथे घेण्यात आली. कारण पंच्याहत्तर साल म्हटल्यानंतर तुम्हाला सर्वांना आठवत असेल की इमर्जन्सी लागलेली होती जून महिन्यामध्ये, आणि वातावरण कसं होतं हे तुमच्यापैकी जे वरिष्ठ असतील त्यांना माहिती आहे, आम्ही ते प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. राजकीय वातावरण तर फारच तंग होतं, पण इतरही सर्व गोष्टी मर्यादित होत्या, सर्वांवर मर्यादा आलेली होती, बारीक लक्ष होतं शासनाचं, आणि त्यामुळे आमची हक्काची जागा.
या पन्नास वर्षाचा ह्या सहकार क्षेत्राचा झंझावात, हा प्रवास, आलेली संकट, जवळच्या माणसांनी दिलेले धक्के आणि धोके याच्यातून उभी राहिलेली जनलक्ष्मी बँक. ह्या बँकेचा इतिहास आहे. ज्या वेळेला जयंतजी जानी बोलत होते त्यावेळेला गोदामाईचं सांगितलं, याचा इतिहास कुठेतरी लिहिला पाहिजे, सुवर्ण अक्षरात याचा प्रकाशन सोहळा झाला पाहिजे, कारण पुढच्या पिढीला एका जागेवरती दोन मिनिटं जरी मोबाईल नसला तर चुळबुळ सुरू होते. जानी साहेब आपण बोलत होता तर काही जणांनी मन तन लावून ऐकलं, तर काही जणांना वाटत होतं की काय बोलतायत, अरे हा इतिहास आहे, हा पन्नास वर्षाचा इतिहास आहे. इतिहास हा पुढच्या पिढीला माहिती असला पाहिजे, कारण इतरांना भूगोल आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे, म्हणून महाराष्ट्राचं नाव तेजाने तळपत आहे. आणि महाराष्ट्रात सहकार क्षेत्र हे अतिशय उत्कृष्ट आहे. काय विचार केला असेल पन्नास वर्षापूर्वी माझे आजोबा वैकुंठवासी नरहर त्र्यंबक कोठवदे, तीर्थरूप वडील रघुनाथ नरहर कोठवदे ह्या नाशिक नगरीत आले होते आणि त्या, त्या बँकेने आमच्या परिवाराला दिलेली साथ आता आमची ही तिसरी पिढी आहे. आणि ह्या जनलक्ष्मी बँकेचं आमचं नातं, आमचे सासरे इथे व्यासपीठावरती बसले आहेत रवीजी अमृतकर, त्यांना इतिहास हा सर्व माहीत आहे आणि त्यांना हा इतिहास सांगितला की तुम्ही ज्या बँकेवरती संचालक आहे त्या बँकेचं आणि आमचं नातं काय. जानी साहेब आपण खूप छान सांगितलं, अंगावर शहारे येत होते, कारण आजच्या पिढीला.
जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेची आजची ही पन्नासावी वार्षिक सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत आहे. खरं तर पहिल्यांदा मी आदरणीय माधवराव पाटील, आपल्या सर्वांचे आप्पा, आणि आदरणीय उत्तमरावजी कांबळे, स्वर्गीय उत्तमरावजी कांबळे, सर्वांचे दादा, यांना या ठिकाणी अभिवादन करतो की गेली पाच दशकं यांनी अहोरात्र काम करून ही बँक वाढवली आहे. खरं तर ही बँक ही खऱ्या अर्थानं तळागाळातल्या अत्यंत कष्टकऱ्यांची बँक आहे आणि आपण बघतोय की सध्या सहकार क्षेत्र हे किती क्रिटिकल झालं आहे आणि याही क्षेत्रात असताना ही बँक शेड्यूल झाली. आणि मला सर्वात जास्त आनंद आहे की दुसरी पिढी, मग आमचे भाऊराव पाटील असतील, ज आमचे समीरजी कांबळे असतील, हे ही दुसरी पिढीसुद्धा ही बँक त्याच पद्धतीनं चालवत आहे. मी सर्व संचालकांना, बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांना या वार्षिक सभेच्या शुभेच्छा देतो आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ही बँक स्वतःचे नाव, स्वतःचं कर्तृत्वानं पुढे जाईल. केवळ नाशिक जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये या बँकेचा नावलौकिक वाढेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या जिल्ह्याची अग्रगण्य जनलक्ष्मी को-ऑपरेटिव बँक याची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज परशुराम साईखेडकर नाट्यगृहात अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यामध्ये बँकेचा प्रगतीचा आढावा सर्व सभासदांना देण्यात आला. त्यामध्ये बँकेचं भाग भांडवल हे दहा कोटी एकावन्न लाख रुपये असून राखीव निधी एकशे तेरा कोटी एकोणतीस लाख रुपये असून सभासद संख्या छत्तीस हजार सहाशे सव्वीस आहे आणि आपण आपल्या बँकेच्या ठेवी एकशे साठ कोटी दोन लाख तसेच कर्ज त्र्याण्णव कोटी एकाहत्तर लाख असं आहे. त्यामध्ये आपल्या रिझर्व गुंतवणूक ह्या शासकीय रोख्यांमध्ये एकशे सात कोटी रुपये असून आपली बँक एकदम भक्कम परिस्थितीमध्ये उभी आहे. मी आज वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांसमोर या पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अमृत महोत्सव सोहळा करण्याचं वचन त्यांना दिलं आहे आणि तो अमृत महोत्सव सोहळा आम्ही भरगच्च कार्यक्रमांनी पुढील काळात आयोजित करणार आहोत. त्यासाठी सर्व नाशिककरांना आमंत्रण देण्यात येणार आहे. धन्यवाद.
आज पन्नासावी वार्षिक स सर्वसाधारण सभा अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आमचे चेअरमन साहेब आणि संचालक मंडळांनी दिली. पन्नास वर्षाची वाटचाल आदरणीय आमचे ज्येष्ठ संचालक जयंती काका जानी यांनी सर्व सभासदांपुढे ठेवलं. ज्या पद्धतीने बँकेने आजपर्यंत वाटचाल केलेली आहे त्याच पद्धतीने पुढेही वाटचाल करावी असे सदस्यांमार्फत शुभेच्छा देण्यात आल्या. पुढील जे काही वाटचाल आहे त्याच्यासाठी जी काही आपल्याला प्रगती करायची आहे त्या प्रगतीच्या संदर्भामध्ये सुद्धा सर्वसाधारण सभेमध्ये चर्चा झाली आणि काही ठराव हे एकमताने मंजूर करण्यात आले. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सहकार क्षेत्राने कशी प्रगती करावी आणि ती आदरणीय चेअरमन साहेबांच्या आमच्या मार्गदर्शनाखाली करावी याच्यासाठी सभासदांनी एक विश्वास व्यक्त केला. Thank you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.